अहो माय बाई. राजा राणी मस्त जोडी झाली रे. का रे, कुठे चालले रे राजा राणी? बापा, म्हणजे सविता काकू, जोडी चांगली झाली राजा राणी. तुम्हाला माहिती आहे का आम्ही सोबत राहतो म्हणून, आम्ही चांगले चांगले मित्र आहोत म्हणून. नाही हो माय, असंच म्हणून राहिली राणी, तुला राग येऊन राहिला काय?
नाही नाही सविता काकू, रागाची गोष्ट नाही आहे, बरोबर आहे तुमचं. राजा राणी अशीच जोडी पाहिजे होती. थांबा थांबा, देव ते बी दिवस आणीन पुढे.
चल राणी, येतो मी. अहो माय बाई, पाहि ना हा राजा काय म्हणते, ते दिवसही पुढे येतील म्हणते. नाही नाही, काहीतरी चक्कर चालूच आहे याचा. गाडीहून पडली तरी दोघं जण सोबत सोबत. ते म्हणतात ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. चल, मला भाजीपाल्याला उशीर होईन, मग सून कल्ला करेन, मी काय बसली याच्या गोष्टी करत. राजा, मग उद्यापासून तू ड्युटीवर येणं चालू करता काय?
हाव राणी, अकाउंटंटचं काम करतो राणी मी. काहून माझं कॉमर्स होतं, मला अकाउंटिंग एकदम चांगलं जमते.
राजा, तू पहिले शांता काकूला विचार, सगळ्या घराची परमिशन घे. ती बायको गिको काय म्हणते काय नाही, नाही तर मग राणीसोबत जाऊ नको, असं नको करू, तसं नको करू, विनाकारण त्रास नाही पाहिजे मग तुलाही नाही मलाही नाही.
राणी तू काहीच टेन्शन घेऊ नको, मी घरी गेलो की तुलाच फोन करतो, तू चालली जो.
हाव राजा, बरोबर आहे ते. आता आपण एक काम करू, नाश्ता चहा करून घेऊ, घरी जायला वेळच होते. चला.
चल राणी, या खुशीत तर जेवण बनतेच.
राजाजी अजून नाही आले, मला आता लय भूक लागली. आई बी कल्ला करून राहिल्या, जेवली नाही जेवली नाही. आता गमतच आहे तुम्ही कधी येतात राजाजी. सविता, तू जेवलीच नाही काय? नाही आई, राजाजी वाट पाहत थकली मी, अजून नाही आले राजाजी. तुला मागाशीच म्हटलं बरं सविता की जेवण करून घे म्हणून, अशानं पोटाचा पोटमारा कोण करून राहिली तू? पहिले तर थांबच ना, आता कोण थांबून राहिली? नाही आई, जाऊ दे, आता माझी बी भूकमोड झाली, मी बी अंग टाकतो आता. नाही नाही, आता मला राजाची इकडे लय लक्ष द्यायला लागेल, लय हाताच्या बाहेर चाललं हे काम. आज म्हणजे राजाच्या पायी मैसून उपाशी झोपली आणि हा तिकडे मजा करून राहिला असेल. आता त्याला घरी येते फक्त, तो आव आणि मी आव आता.
राणी, आज मी लय खुश आहे. राणी, तू सांगितलं नाही आतापर्यंत हे तू कसं काय जमवलं म्हणून.
हा राजा, मी पण खूप खुश आहे. चला लवकर लवकर नाश्ता करा, घरी जायला वेळ होते.
राणी, फोन उचलतो, आई समोर तुला बोलावेन मी. आईच मग काय म्हणते पाय.
राजा, पहिले आईले सगळं सांगून ठेवतो, असं असं तसं तसं, मग सगळं माहीत झाल्यावर नंतर फोन करतो.
हाव राणी, बरोबर आहे. अरे आवाज then त्याले, आण ना लवकर नाश्ता. चल आता मनीषाला विचारतो ना कसं काय वाटून राहिलं म्हणून. तसं तर चांगलं नाही वाटत विचारणं, पण मैत्री या नात्याने विचारतो ना. जाऊ दे, मनीषा पप्पूची वाट पाहून राहिली वाटते. आई, तुम्ही आवाज दिला का मला? मनीषा किती वेळची उभी आहे मी तसा ती वाट पाहत. कसं काय वाटलं मग कालचा दिवस? खुश आहेस ना? हा आई, खुश आहो मी. चहा प्यायले आवाज दिला राहिली मी तुम्हाला सगळे. आता ताई कुठं गेले? सुलोचना ताई ते त्या रूममध्ये आहेत, कपाट करून राहिली बरोबर. तू घेतला का चहा? पप्पू नाही दिसला? तेही आहेत नाही, गेले असतील बाहेर वॉकिंगले. आता हे मोठे बिझनेस आले लोक आहेत, मोठे मोठे जॉब करणारे लोक आहेत आणि त्याला संगतही चांगली आहे आई. मग असे लोक घरी थांबत नाहीत ना जास्त, त्याला बाहेर फिरणं मोकळं राहणं हे चांगलं वाटते आई. अरे बापरे, अशी कोण बोलून राहिली आहे? आई काय झालं? नाही नाही मनीषा, काही झालं, मी पाहून राहिली. आता बाजारात जातो म्हटलं, ते आवडीचा भाजीपाला आणतो. कायची भाजी आवडते तुला सांग. आई मी सगळंच खातो, मला असं कोणतंच पथ्य नाही आहे, हे खात नाही ते खात नाही. तुमच्या पोराचंच पहा तुम्ही काय आहे तर, आणि तुमच्या घरातलेच पहा. माझा नका विचार करू आई, मी सगळ्याच्यात बसतो. चांगले आहे बापा, तसंच पाहिजे मनीषा. चल कर बरं चहा दे लवकर मला, मी मग मार्केटला जातो. आई एवढ्या मोठ्या बिझनेसवाल्या माणसाच्या घरी आई चूल? बिझनेसवाल्या लोकांच्या घरी तर आई बाहेर येतात स्वयंपाक करायले, भांडे घासायले, कपडे धुवायले, आणि तुमच्या घरी तर चूल आहे आई. नाही नाही, मला असं वाटते तुम्हाला जुन्या पद्धतीनं राहणं खूप आवडते आई. पैसा असून तुम्ही व्यर्थ नाही खर्च करत, खूप चांगला आहे. मनीषा राहू दे, नंतर करतो मी चहा, नंतर पितो मी. हां चल येतो मी. किती शिकवतात, किती बनवाबनवी करतात, पाहतोच आहे तुमची गंमत मी. पप्पू कुठे आहे काय माहीत. मनीषा असं कोण बोलली? हा पप्प्याला सांगितलं बरं, बड्या करू नको, बिझनेस फिझनेस काही सांगू नको, एखाद्या छोट्या जागी नोकरी करतो हे सांग. याला मोठेपणा करायची खूप आदत पडेल आहे. एखाद्या दिवशी तोंडात ना पाडी ना हात मग काय म्हटलं, आता कुठे गेला कुठे नाही त्याला विचारपूस करतो म्हटलं. पप्पू बरं झालं मी बाहेर निघून आलो. मनीषाला सांगितलं मी ड्युटीवर चाललो.
काल चुकलं मग, बिझनेस नव्हतं सांगा लागत मी. मी फक्त जॉब करतो सांगा लागत होतं. आणि जाऊ दे, सांगता येते मनीषाले. आता इकडे अर्धा एक घंटा फेरफार करतो आणि काही मनीषासाठी घेऊन जातो. मनीषाला असं वाटते पप्पू ड्युटीवरच गेले. पण हे काय कोण मनीषाचा बी मला लय राग येऊन राहिला. मनीषानं काल पुरी रात्र गमावून टाकली. हे मनीषानं लय खराब केलं. पण एक महत्त्वाचा दिवस तो वाया गमावला. नाही नाही, यासाठी मनीषाला मी कधीच माफ करणार नाही. मनीषा, तुला तर मी एक दिवस खुश करून टाकीनच, तूही म्हणशील. आता असं वाटते कधी कधी घरी जातो आणि कधी कधी आईला सांगतो. आई कुठे गेली? आई आई
आला काय रे राजा? कुठे गेलता तू इतक्या वेळचा? कोण टायमावर घरी नाही आला? सविता किती वाट पाहून राहिली तू जेवण करायसाठी थांबली. तिने म्हटलं बरं थांबू नको थांबू नको, पण ती कुठे ऐकायला तयार. काही तुला बायकोची घरची चिंता आहे रे राजा?
आई आई शांत होय तू.
काय शांत हो? ते पोरीने वाट पाहिली ती जेवण करायसाठी किती घंट्यापासून, आणि शेवटी बिचारी तशीच अंग टाकायला गेली, झोपली की काय तर. आणि तू आता आला.
आई मी रिकामा नाही काही, काय थांबा लागते? तिला पहिले सांगितलं मी, माझ्यासाठी अजिबात थांबायचं नाही म्हणून. मी कामाशीर गेलो होतो. तू बी तशीच करतो, विचारपूस करणं नाही, कुठे गेलता काय गेलता, आला हो की भळभळ भळभळ बोलत राहतो. आपण सोचतो घरी गेला आईले सांगू, सगळेले सांगू, पण तू नाही. कधी बी पाशीन तर सविता सविता बरोबर करतो आणि मी चुकीचं ठरतो.
सांग काय म्हणतो तर.
आई तू म्हणस ना माझ्या पोराला मी नोकरी लावी, एवढं मोठं शिक्षण शिकवलं. हां, मी त्या गोष्टीचा विचार केला आई. मी नोकरीच्या शोधान द्या, इकून तिकून इकून तिकून देवाच्या कृपेनं एका जागी जमलं आई माझ्या नोकरीचं.
राजा खरंच काय? मग कधी सांगशील तू असं?
आई तू सांगायला मौका देशील तेव्हा सांगू ना मी. आल्याबरोबर तर तूच सुरू लागली.
राजा कुठे कुठे पाहिली रे? अन काय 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 ते पाहिली रे?
आई तू बस, तू मी तुला सगळं सांगतो.
थांब ना, सविताला आवाज दे ना. ते ठीक लय काळजी करते रे राजा. तुला वाटते सविता अशी सविता तशी, पण ती लय काळजी करते ते. थांब मी तिला आवाज देतो. सविता इकडे, सविता थांब, झोपली का पाहतो.
आई आता तर माझे जीवन पलटून राहिलं आई. आता तर मी लय खुश आहे आई.
राजा तू ये इकडे.
हा येतो. कुठे आहेस तू?
थांब ना, येऊन राहिली ना. राजा खरोखर लय खुश होऊन रे सविता. राजा किती रुपये महिना आहे, काय आहे, नोकरी कोणती आहे, हे तर सांगितलंच नाही तू.
आई मी अकाउंट शिकेला ना, मला अकाउंटचीच नोकरी भेटीन नाही, दुसरी कोणती भेटीन आई? पण तुला सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला नोकरी करून दिली माहिती आहे काय आई? राणीनो, राणी तर ती लय चांगल्या पोस्टिंगवर आहे आई.
राणी ना म्हणजे तू राणी संग नोकरी करशील काय?
मग आई राणीसोबतच करावं लागते. कोण त्याच्यात काय आहे, कोणासोबत केली तर पैसे कमावा लागते. तूच तर म्हणता आई चांगल्या पद्धतीनं पैसे कमावा, संगत कोणाची असो, तू सांगतो अशी.
काय माहित बा काय आहे तर. आले का राजाजी? सविता पाहि ना काय म्हणते हा, नोकरी लागली म्हणते हा.
आई सांग तिला सगळं तू काय काय आहे तर.
मी सांगू? तू नाही सांगत काय? बापरे राजाजी अभिनंदन अभिनंदन, नोकरी लागली का तुम्हाला? नाही नाही आता नशीब पलटीन मय.
मया नशीब फुटलं होतं आता लगू त्याशी लग्न करून, आता राणी समोर राहून आता मय नशीब पलटीन.
काय म्हटलं राजा?
नाही नाही काही नाही आई, सांग तू आई.
सविता पण मला एक नाही पटलं त्याचं. तो म्हणते राणीसोबत नोकरी करायला लागेल म्हणते मला. आई मग कोणासोबत केली तर काही हरकत नाही आई, मला काहीच हरकत नाही आई. राजाजी खुश आहेत ना बस. सविता काय झालं तुले? पहिले तर तू लय नाव ठेवस राणीले. नाही आई असं काही नाही आता. आता राजाजी खुश तर मी खुश आहे.
आई चल मी आराम करतो.
राजाजी जेवण नाही करत का आई? पाय बरं सविता, आता त्याला टोकतो. आई शुभ कामांनी अडथळा आणू नये आई कोणाचे. काऊन टोकता? दोन पैसे कमाई करतात, करू दे आई, आपला घर परिवार चांगला चालेल. आई ॲडमिशन करा लागते पोराची पोरीची, कुठून पैसे येते नाही तुम्हाला माहीत आहे हे शेतीचं काही हातचं नाही म्हणून. नाही नाही राजाजी करतात ते बरोबर आहे आई सगळं. सविता सविता त्या हातानं त्या पायावर गोटा पाडून घेशील तू. आज चान्स आहे सविता तुले, त्याला नाही हाव म्हणायचा, पण तू विचार कर उद्या मी ऐकणार नाही. नाही आई काहीच म्हणत नाही तुम्हाला मी, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका आई. चला ताट वाढतो मी राजाच्यासाठी आणि माझ्यासाठी आई, तुम्ही करा या आराम आता. माय बाई काय झालं बा सुनीली? मंडळी काय झालं सुनबाईली? पहिले राणीचं नाव ऐकून तळपायातली आग तिच्या मस्तकात जाई, आता आता खुश होते. काय होईन पुढे काय नाही ते देवालाच माहीत आहे. पण तुम्ही घरी बसले मजा घ्या. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. पाहू आता काय होते काय नाही, मला बी राणीची भेट घ्यायला लागेल. चल चिंतेच्या बापाला सांगतो, असर तर पडत नाही काही, पण तरी कानावर टाकतो.
चला आता सवितानी म्हटलं नाही काही, आईने म्हटलं नाही काही, जमलं. थोडा वेळ आराम करतो, संध्याकाळी बोलावतो राणीले.
राजाजी उठा, चला जेवण करा. थांबा, एक ताट अजून आणतो मी वाढून. राजाजी उठा ना, हा ताट वाढलं मी.
सविता, तिकडून मी पोटभर नाश्ता करून आलो, जेवण करायला लागत नाही मला, तू घे जेवण करून.
नाश्ता करून आले का तुम्ही? मी तुमच्यासाठी जेवण करायची थांबली होती.
नाही नाही, काही थांबू नको जेवण करायची, घे तू जेवण करून, मला आराम करू दे आणि आता आवाज देऊ नको.
ठीक आहे राजाजी, करा आराम.
चल राणीला फोन करून पाहतो. राणीले आता आईने हाव म्हटलं, सगळ्यांनी म्हटलं, आताच फोन करून बोलून घेतो राणीले. मग चांगल्या कामांदे देर नाही करायला लागत. राजा कर कर, खुशी होऊन राहिली तुला आता, त्या जवळजवळ खुशी होऊन राहिली, तू दूर दूर नको पाहू. हॅलो हॅलो राणी, राजा बोलतो.
बोल बोल राजा.
अरे काय बोल बोल करू राहिली, सांगितलं मी आईले, सविताले सांगितलं, सविता तर लय खुश आहे.
खरंच काय राजा? राजा आपले दिवस आता उजळून राहिले राजा, आता खुश आहे राजा मी. राजा तुला चांगला पगार द्यायला आता साहेबाले सगळंच.
राणी खुश आहे मी.
हा राजा, त्या खुशीची बी काळजी आहे राजा मला. मी वाटच पण राहिली तू कधी खुश होशील.
राणी एक काम कर, 2 तासानं तू चालली आहे घरी.
हा राजा ठीक आहे ठीक आहे, ठेव ठेव.
जमलं आता, आता आईले सांगतो राणी येते म्हणून. आई
काय करू देवा, नवरा बी नाही जागेवर, मला सगळ्या गोष्टीची चिंता. चिंत्याचे बाबा कुठे गेले? चिंत्याचे बाबा काय झालं शांती? राजाने सांगितलं का तुम्हाला? झालं काय बोलणं राजासोबत? नाही. काऊन काय झालं? पाय ना राजा, त्या राणीसोबत नोकरी करतो म्हणते ना कुठचा, चांगले पोस्टिंग आहे, चांगलं हे आहे ते आहे, अकाउंटंटचं करतो, काही तुम्हाला सांगितलं नाही काय? मला कुठे सांगतात लेकरं, जे आहे ते तुला सांगतात ते, आणि करू दे ना मग. कोणासोबत केली तर काय, पैसे कमावाच लागतात. हे माणसाला बी सांगून फायदा नाही काहीच. देवा शुभ शुभ करतो देवा पुढे, चिंतेत नको टाकू मला. चला मंडळी, काय होऊन राहिलं काय नाही ते दिसूनच चालतं मला सगळं. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. पण घे कोणाच्या नशिबांदी काय असेल काहीच नाही सांगता येत आता. आता मारा सविताची चिंता वाटू राहिली मला, बिचारीचं काय होईन काय नाही. नाही नाही, मी तर म्हणतो सगळं चांगलंच झालं पाहिजे. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. शांती करू द्या ना, करू द्या ना, मी नाही नाही म्हणत ना. आणि तुम्ही बी पाहून घ्या एखाद्या त्या भिंगरी संग भेटत असेल तर, तुम्ही दोघं जण लागून जा एखाद्या जाग्यात, खाय प्यायला आधार तरी होईन घरांदी.